मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मल्हार घरातील सर्वांना आता हॉलमध्ये बोलवतो. तेथे मंजुळा आणि साहेबरावाला सुद्धा तो जोराजोरात आवाज देतो. ते दोघेही आता घाबरतच बाहेर येतात. तेव्हा क्षमा विचारू लागते, अहो मल्हार भाऊजी नक्की काय झालंय? अहो त्यांचं काही चुकलं आहे का? त्यावरती मल्हार म्हणतो, हो तसंच समजा, आणि चूक केली असेल तर त्या दोघांना शिक्षासुद्धा द्यायला हवी, बरोबर आहे ना क्षमा वहिनी? तर आता स्वरा आणि पिहूला वाटतं की साहेबरावाचं बिंग आता मल्हार सर्वांसमोर फोडणार, या विचाराने दोघीही एकमेकींना थम्सअप करतात. त्यावरती मोनिका तेथे येत म्हणते, एक मिनिट मल्हार, या दोघांना एकट्याने शिक्षा देऊ शकत नाही, मी सुद्धा तुझ्याबरोबरच आहे. त्यावरती साहेबराव आता मनातल्या मनात विचार करू लागतो, या टिकटॉक मोनिकाला कसली अवदसा आठवली. आता साहेबरावाचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो, म्हणूनच मल्हार विचारतो, काय झालं साहेबराव? हा असा तुम्हाला घाम का फुटलाय? एखादी चोरी पकडल्यासारखं तुम्ही का दिसताय? तेव्हा आता तुम्हाला ज्या गोष्टीसाठी इकडे बोलवलंय ते मी सांगूनच टाकतो, असं म्हणून घरातील वातावरण पूर्णपणे एकदम सिरियस असतं. तेव्हा सर्वांना वाटतं ना की काय असेल मल्हारकडे असं की साहेबराव आणि मंजुळाचं जे सत्य आहे. त्यावरती मल्हार म्हणतो, आता मी आणि मोनिकाने ठरवलं आहे की साहेबराव आणि मंजुळाचं लवकरात लवकर लग्न लावून द्यायचं, त्या दोघांच्या लग्नाचा बार उडवायचा. हे ऐकताच आता सर्वजण टाळ्या वाजवतात, त्या दोघांचं अभिनंदन करतात. तेव्हा साहेबराव देखील खूपच खुश होतो. तर ही बातमी ऐकताच आता पिहू, स्वरा आणि त्याचबरोबर निरंजन मामाला खूप मोठा धक्का बसतो. त्यावरती मोनिका म्हणते, दादा अहो हे लग्न कधी होणार आहे माहिती आहे का? येणाऱ्या मंगळवारी. हे ऐकताच आता सर्वजण दोघांकडे पाहू लाग. त्यावरती मल्हार म्हणतो, हे नक्की कुणाच्या सांगण्यावरून झाले हे पण मी आता रिव्हील करूनच टाकतो. मगाशी मंजुळाबाई जेव्हा माझ्याकडे आल्या तेव्हा त्या म्हणाल्या होत्या की साहेबराव आणि माझं लग्न लवकरात लवकर लावून द्या, म्हणूनच मी ठरवलं की त्यांची अशी इच्छा अपुरी ठेवायला नको. तेव्हा मंजुळा देखील खूप घाबरलेली असते. आता तिला काय बोलावं हे सुचत नाही. तेवढ्यातच क्षमा पुढे येते आणि मंजुळाला म्हणते, तुमच्या दोघांचं अभिनंदन. मग काय मंजुळा, तुझ्या मनात मनात दडून असलेली तुझी ही इच्छा आता पूर्ण होणार आहे असं वाटतंय. त्यावरती विजय पुढे होतो आणि म्हणतो, क्षमा, पण कुणाची इच्छा जास्त प्रबळ होती याची स्पर्धा जर लावली तर कुणाची इच्छा प्रबळ असेल असं तुला वाटतंय? तेव्हा आता आई म्हणतात, अरे तुम्ही कुणाचं काही सांगून बसलात? अहो आपले साहेबराव तर लग्नासाठी एवढे उतावीळ झाले होते म्हटल्यावर साहेबरावांची इच्छा प्रबळ असणार ना. त्यावरती स्वरा मनातल्या मनात विचार करू लागते, मल्हार गुरुजी तुम्ही हे काय केलं? तुम्ही तर म्हणाला होतात ना मी मंजुळा आईला काहीही होऊ देणार नाही तुझ्या, मग तुम्ही अशी कशी लग्नाची तारीख काढू शकता? त्यावरती आता साहेबराव मंजुळाला इशारा करतो की आईच्या पाया पडायचे. तेव्हा आईपासून लेकराचं कधी काही लपतं का असं म्हणून साहेबराव आता सीमाआईंच्या पाया पडतो. आता तुमचे आशीर्वाद फक्त द्या, म्हणजे आम्ही दोघे लग्न करून असं आता साहेबराव म्हण त्यावरती आई म्हणते, मंजुळा तू तर मला माझ्या मुलीसारखी आहेस, त्यामुळे मुलीची जशी पाठवणी करतात ना अगदी तशीच पाठवणी मी तुझी या घरातून करणार आहे. तेव्हा मोनिका आता मनातल्या मनात विचार करू लागते, स्वरा आणि मंजुळा या घरातून जाण्याचा काउंटडाऊन आता सुरू झालाय. पुढे आता सीमा आई म्हणतात की मल्हार आपल्याला लवकरात लवकर तयारी करायला हवी रे, आता आपल्या घरातल्या लेकीचंच लग्न असं समजायचं. तेव्हा आता मल्हार म्हणतो हो आई. त्यानंतर मोनिका म्हणते आई माझ्याकडे एक प्लॅन आहे असं म्हणून ती क्षमाला तो प्लॅन सांगत असते. तर स्वरा आणि पिहू या दोघीही खूप नाराज असतात. ही गोष्ट आता मोनिकाला समजते. इकडे साहेबराव हळूच मंजुळाचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, काय मग मंजुळाबाई, कॉंग्रॅच्युलेशन्स, तू साहेबरावाच्या कानाखाली जो जाळ काढला होता ना त्याचाच हा धूर निघतोय, तुला कसं वाटतंय असं साहेबराव रागातच मंजुळाला विचारतो. पुढे आता साहेबराव म्हणू लागतो की मंजुळे तुला तर माहिती आहे, आता आपण दोघे लग्न करणार, स्वराला घेऊन आपण तिकडे वाड्यावर जाणार आणि वाड्याची शान तुझ्याशिवाय आहे का, तू तर त्या वाड्यावर हवीच. आता स्वरा आणि तुझ्या पायामध्ये मी चाळ बांधणारच, तू बघत राहा. तेव्हा आता मनातल्या मनात मंजुळा विचार करू लागते, या हलकटाच्या नादी लागून काहीही उपयोग नाही आहे, या नालायकाला अगोदर घरातून बाहेर काढायला हवं. कालपर्यंत तर म्हणत होता स्वराला मी माझ्या पोटच्या लेकीप्रमाणे वाढवेल आणि आता हा असं का म्हणतोय, या मुडद्याचं काहीतरी करायलाच हवं असा ती मनातल्या मनात विचार करू लागते. तेवढ्यातच सीमा आई म्हणतात, मंजुळा तुझ्या सगुणा आईला सुद्धा इकडे घेऊन ये आणि लग्न होईपर्यंत त्यांना पाठवूच नको तिकडे. तेव्हा साहेबराव म्हणतो, सासूबाईंना ना मी घेऊन येतो, तुम्ही नका काळजी करू. त्यावरती मंजुळा म्हणते, नाही मी माझी जाईल आणि घेऊन येईल. त्यानंतर स्वरा आता रागातच तेथून निघून जाते. तेव्हा मल्हार आता तिच्याकडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, मला माफ कर स्वरा, मला माहिती आहे तुला या गोष्टीमुळे खूप वाईट वाटले बेटा, पण उद्या मी सुपण्याला जाऊन साहेबरावाची सर्व जन्मकुंडली काढणार आहे, मग याच्याकडे मी पाहतोच असं म्हणून आता मल्हार तो विचार करू लागतो. इकडे मंजुळा ही रूममध्ये येते. ती मनातल्या मनात आता विचार करू लागते की या घराने मला खूप काही दिले, मल्हार सरांनी, या घरातील माणसांनी, आता या साहेबरावाचं काय करावं ना कळतच नाही. या सर्वमध्ये मला फक्त माझ्या स्वराची भीती वाटते. बिचारीने तिच्या आई अगोदर तर गमावली आहे, परंतु आता नाही, या साहेबरावाला तिच्या आयुष्याशी मी खेळू देणारच नाही. तेवढ्यातच स्वरा तेथे येते आणि रडतच म्हणते, आई तू असं का करते, जर तुला त्या साहेबराव काकांबरोबर लग्न करायचं नाही तर तू हो का म्हणतेस, तू मल्हार गुरुजींना सांग ना. त्यावरती मंजुळा म्हणते, नाही सांगू शकत ग बेटा, कारण जर मी साहेबरावाबरोबर लग्न नाही केलं तर तो या घरातील माणसांचं आयुष्याचं वाटोळं करू शकतो, सर्वात अगोदर तुझं, असं म्हणून मंजुळा तिला समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही असं म्हणून स्वरा आता रागातच तिथून जाते.
तेव्हा आता साहेबराव कधीही सुधारणार नाही ही गोष्ट आता मंजुळाला समजते. त्यामुळे ती म्हणते बरोबर आहे माझ्या स्वराचं, आता याचा काटा काढायलाच हवा असं म्हणून ती आता किचनमध्ये जाते आणि साहेबरावासाठी कॉफी बनवते. त्या कॉफीमध्ये ती आता पॉइझन टाकते आणि म्हणते माझ्या हातूनच साहेबराव आता तुझा शेवट होणार, माझ्या स्वराला बर्बाद होताना मी नाही पाहू शकत असं म्हणून ती आता खूपच चिडते. इकडे पिहू ही पेटी वाजवून एक खूप सुंदर असं गाणं म्हणत असते. तेव्हा साहेबराव तेथे बसलेला असतो. तो म्हणतो वा वा पिहू, अगं काय गाणं म्हणतेस, किती छान गाणं म्हटलेस, मला खरंच खूप आवडलं. तेवढ्यातच तेथे आता मंजुळा येते आणि पिहूला म्हणते बाळा तू आता जा आणि आराम कर, आता किती वेळ अशी प्रॅक्टिस करत बसायची असं म्हणून ती साहेबरावाकडे पाहून हसते आणि त्याला म्हणते साहेबराव अहो कॉफी घ्या की. तेव्हा साहेबराव म्हणतो वा वा मंजुळे, अगं तुझ्या तोंडून हेच मला ऐकायचं होतं, किती प्रेमाने तू हे बोलतेस, मला खरंच खूप आवडलं असं म्हणून आता तो अगदी तिच्याजवळ जातो आणि म्हणतो याचीच मी वाट पाहत होतो की तू कधी एकदा माझ्यासाठी एवढी सुंदर अशी कॉफी घेऊन येणार. त्यावरती आता साहेबराव तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच मल्हार तेथे येतो आणि लगेच तो कॉफीचा मग घेतो. तो म्हणतो मी इथून चाललो होतो तेव्हा मला माझ्या आवडत्या कॉफीचा सुगंध आला, म्हणूनच माझी पावलं आपोआप इकडे वळली आणि त्या कॉफीचा सुगंध घेत घेत. तेव्हा आता मल्हार ती कॉफी हातात घेतो आणि पिणार असतो. तेव्हा मंजुळा म्हणते अहो प्लीज तुम्ही ही कॉफी घेऊ नका. तरीही आता मल्हार हा ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो नाही मला ही कॉफी घ्यायचीच आहे असं म्हणून तो आता मंजुळाला म्हणतो तुम्ही साहेबरावांसाठी वेगळी बनवा. तेव्हा आता मंजुळा म्हणते की नको, ही कॉफी साहेबरावांसाठीच द्या. पण मल्हार ऐकायला तयार नसल्यामुळे आता मंजुळाचाही नाईलाज होतो. आता मंजुळाचा धक्का लागून ती कॉफीच खाली सांडते आणि म्हणते देवा बरं झालं, आता खूप मोठं संकट टळलं आहे. कारण मल्हारने जर ही कॉफी पिली असती तर खूप मोठा अनर्थ घडला असता असं म्हणून ती आता तेथून जाते. त्यावेळी मल्हार आता साहेबरावाला म्हणतो साहेबराव एक गोष्ट विचारू का तुम्हाला? तेव्हा साहेबराव म्हणतो काय झालं? त्यावरती मल्हार म्हणतो अहो आता तुमचं लग्न होणार आहे चार पाच दिवसांनी, तुम्ही इथे कुठे कॉफी वगैरे पीत बसला, आपण नंतर कॉफी वगैरे पिऊ, आता एक एक पेग घेऊ ना, मी बाहेर सर्व तयारी करून ठेवली आहे. त्याला बॅचलर पार्टी असं म्हणतात, कारण लग्नाअगोदर ही सर्वजण पार्टी करतात, लग्नानंतर माणूस बंधनात असतो ना म्हणून. त्यावरती साहेबराव म्हणतो अहो इथे कुठे आपण पीत बसणार, आपण नंतर पाहू कधीतरी. मल्हार म्हणतो नाही, आता मंजुळाबाईंच्या हातची कॉफी काही कधीही पिता येईल, ही अशी पार्टी पुन्हा कधी होणार नाही, आपण दोघेही आता बंधनात असणार. मल्हार विचार करतो मी याला अशीच कॉफी पाजणार आणि याच्या तोंडून सर्व सत्य आता मी वधवून घेणार. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मंजुळा स्वराजवळ जाते तर स्वरा झोपलेली असते. मंजुळा म्हणते आपली भेट पुन्हा होईल की नाही माहीत नाही असं म्हणून ती एक खूप मोठा चाकू काढते आणि साहेबरावाच्या रूममध्ये जाऊन आता तो झोपलेला असताना त्याच्या अंगावर चाकूने वार करते, परंतु साहेबराव हा तेथे नसतो. तेवढ्यातच तेथे कोणीतरी येतं आणि तिचा हात पकडतं. तर ती आता त्या माणसाला पाहून खूपच घाबरते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.